वार्ड क्रमांक 2 मधून सुविधांचा अभाव, माजी नगरसेवक बिनकामाचे. सांगली मिरज आणि कुपवाड महापालिका अंतर्गत येणाऱ्या वॉर्ड क्रमांक 2 मध्ये रस्ता, ड्रेनेज, स्ट्रीट लाईट याचे मागील 5 वर्षात एकही काम झालं नाही. त्यामुळे या भागातील नागरिक त्रस्त आहेत. वारंवार तक्रार देऊनही या भागाचा विकास झालेला नाही. अस्वले कॉलनी, विद्यानगर, संभाजी मळा, सावळी रस्ता, चौगुले मळा पार्क, माजी सैनिक वसाहत, दुर्गानगर, शिवशक्ती नगर या भागात अंतर्गत रस्ते, ड्रेनेज, स्ट्रीट लाईट, गटारी इत्यादींचं काम मागील 7 वर्षात झालेलं नाहीये. 4 माजी नगरसेवक यांनी हा भाग वाऱ्यावर सोडलेला आहे. आता नवीन चेहऱ्याला संधी मिळायला हवी अशी भावना संतप्त स्थानिक नागरिकांच्या मधून होत आहे. आता सध्या नवीन चेहऱ्यामध्ये वार्ड क्रमांक 2 मधून इच्छुक असलेल्या संतोष भाऊ कोळी यांच्या पत्नी प्रेरणाताई संतोष कोळी यांना प्रचंड बहुमतानं निवडून आणण्याचा निर्धार नागरिकांनी केलाय. वार्ड क्रमांक 2 मधून इच्छुक उमेदवार म्हणून मतदारांनी त्यांना निवडलं असून त्यांनी भागाला स्थानिक उमेदवार निवडून देण्याचा निर्धार केला आहे. आता नवीन चेहऱ्याला संधी देणं काळाची गरज आहे असं मत मतदार नागरिक व्यक्त करत आहेत. UDAYVARTA न्यूजसाठी श्रीकांत भोसले.